आजी, काय नाव तुमचं?
माझं नाव शुभदा दिलीप धोंगडे.
तुम्ही आळ्याच्या या उभ्या आळेला राहताय.
हा, उभे आलेला.
आता त्या दिवशी जी चोरी झाली त्या चोरीच्या म्हणजे तुम्ही कोण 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 घरात उपलब्ध होते?
मी एकटी झोपले होते खाटावर.
साधारण किती वाजले असेल काय?
दोन वाजले होते बरोबर.
दोन वाजले होते. कशा पद्धतीने चोरी झाली काय? उत्सुक
ते आले आतमध्ये आणि माझं सगळं ह्या पोरांनी बघा सगळ्या दागिन्याचं ते इकडं तिकडं केलं, ठेवला होता ते डब्या बिब्या, ते सगळं टाकलं बघा, ते तुम्हाला दाखवलं.
हा हा आता ते उच अं, म्हणजे सेटर वरती करून आले का?
हा हा हा, कारण उघडच होतं हे.
से सेटर उघडच होतं.
हा, उघडच होतं.
मग तुम्हाला काय आवाज आला का स्वेटर?
पट्टी लावलेली होती.
त्याचा काय नाही आला. त्यांनी पहिला काय केलं, मी ह्या कपाटात सोनं ठेवलं त्या ह्या अशा बारक्या पिशवीत.
हम्म, हम्म.
आता ते पोरी
हा हा असेल त्या पिशवीत.
मोहनमाळ एकात नथ, अजून त्याने पोराने इकडे तिकडे टाकलं दाखवायला.
अंगठी होती.
किती किती सोनं गेलंय काय?
हे बघा, ह्याच्यामध्ये होतं मोहनमाळ, एक नथ होती सोन्याची.
नाही नाही, तोळे तोळे
तोळे, आता तोळे कसे असतील ग, तीन चार आहे.
काय तीन चार तीन चार असतील.
तीन चार तोळे. आता ते चोर आल्याच्या नंतर
तिच्या आईची होती हो, तिला दिलेली.
हा
तुम्हाला तुम्हाला काय म्हणले नेमकी?
हा, ते आले इकडचं सगळं घेतलं त्यांनी, सगळं सगळ्या वस्तू घेऊन झाल्या त्यांच्या.
हम्म
बोरमाळ हे इथं कपाटात ठेवलं होतं, इथं नोटा ठेवल्या होत्या इथं, आणि कपाटात काही नोटा होत्या, इथं नोटा आणि इथं.
हम्म
मला हे सगळं घराच्या कामासाठी पैसे ठेवले होते, बरं तरी पोटाचे पैसे भरले होते
हम्म हम्म.
तिला संडास बांधायचा होता.
म्हणून. हा,
नाही नाही, मग आता अ, जे चोर आले ते कोणत्या भाषेत बोलत होते काय?
मराठी भाषेत बोलले, शुद्ध मराठीत बोलले.
शुद्ध मराठी.
मी म्हटलं माझ्या घरातलं नको घेऊ.
किती जण होते? हम्म,
ते वडायला आले, मला वाटलं मी स्वप्नातच आहे. आता बघा हे नाही, हे कोणी नाही, आणि माझ्याजवळ आता मी खाटवर आहे, कुणी समोर आलं तर लगेच माणूस घाबरतं की नाही.
हम्म. बरोबर.
चांगला आपला माणूस आहे का कुठला आहे. मग वार केली ना त्यांनी, सुरी काढली ती, शस्त्र होतं, काढली त्यांनी.
आता तुमच्या हाताला काय लागलंय? म्हणजे त्यांच्याकडे दा- शस्त्र होतं.
मी म्हटलं फक्त माझी सोन्याची वस्तू आहे, मी गरीब आहे, माझी वस्तू मला राहू दे, घेऊ नको जाऊ, घेऊ नको बाबा, म्हणून मी हात असा केला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्यांनी काय केलं, सुरी काढली इथपासून ते इथपर्यंत वारच केला त्याला, इथं इथंच केला लगेच वार, इथंच इथंच बसले तर असंच त्यांनी हा डोळ्याला पण मारलं.
कुठं कुठं लागलं मारता? आता तुमच्या डोळ्याला लागलंय काय? डोळ्याला मारलंय काय?
हा, काय नाही, पण हे डोळ्याला असं झालंय ते सगळं काय काय त्याने सुरी काढली, इथून रक्तबंबाळ केलं, डोळ्याला लागलं,
बुक्की मारली?
टाके पडले.
किती चोर होते? की दोघ जण आतमध्ये होते की काय बाहेर होते?
इथं टाके पडले. माणसंच मला दिसले नाही, तो एकटाच चांगला दिसला समोर, पण त्यानं पट्टी नव्हती लावली, असाच तुमच्या तुझ्या चेहऱ्यासारखा होता आणि पट्टी नव्हती त्याच्याकडं. फक्त म्हणला ओरडू नको म्हटला, अजिबात नव्हता बरं का.
म्हणजे चेहरा झाकलेला नव्हता?
त्याच्यावर तपास करा, चेहरा झाकलेला नव्हता,
कसा होता दिसायला?
हा.
त्यांच्यासारखा गोल चेहरा होता.
नाही नाही, आमच्यासारखा म्हणजे नेमकी आम्ही
नाही नाही, चेहरा गोल होता आणि तुझ्यासारख्याच वयाचा, शुद्ध मराठी बोलणार होता.
गोल चेहरा. हा, म्हणजे मराठी, शुद्ध मराठी बोलतो. असं काही संशयित वाटतंय का? काय पाळत राखून काम केलंय का, असं काय वाटतं?
नाही नाही नाही, ही वेगळीच माणसं वाटतात मला.
म्हणजे चोरी करणारे
हा, चोरी का मग आता एवढी शस्त्र काढली नाही, असा आवाज मी माणसाचा कुठलाच नाही, मी सगळ्यांना बरोबर माणसं इथल्या गावातली ओळखते.
किंवा आवाज असा कधी आ- आलेला कधी कानावर? हम्म, हम्म. असा आवाज नाही ऐकला.
नाही नाही, हा माणूस लय वेगळाच होता, पूर्ण वेगळा होता.
तुमची काय अपेक्षा आहे आता? पोलीस प्रशासन आलं होतं, पंचनामा करून गेले, काय मागणी आहे त्यांच्याकडे?
माझी वस्तू मला मिळू दे. आता एक फक्त जीव वाचला, याच्या पुढचं पण आयुष्य आपलं धोका नसावा.
आता अ, जे चोर आले होते त्यांनी असे धारदार शस्त्राने वार करणं चुकीचं आहे, असं नाही केलं पाहिजे.
हा हा आहे की नाही? हा वार केलं की त्यांनी,
काय आता पोलीस प्रशासनाने त्यांना शिक्षा द्यावी, तातडीने पकडावं, काय मागणी असणार आहे तुमची पुढील?
तर त्यांनी त्यांना शिक्षाच करावी, वस्तू मिळावेत आणि हे चांगलं हा पैसे मिळावेत.
पैसे पैसे.
पैसे.
हा दहा हजार रुपये तिथं पोस्टाचे लोकांचे पैसे होते, इथे चाळीस हजार सगळ्या कामासाठी ठेवले, मुलींना पण नव्हतं.
हो हो. मग सगळा मुद्देमाल किती गेलाय साधारण? काय कॅश किती होती?
निदान धरा, निदान धरा अं, किती आहे माझ्या लक्षात नाही.
नाही नाही, पैसे किती होती पैसे?
धरा ना ती वीस, काय एवढं लक्षात नाही, तीस हजार तरी धरा. हे दहा हजार रुपये तर पोस्टाचे नक्की लोकांनी दिलेले दहा हजार होते, लोकांचे पैसे दहा हजार, ते भरून कुठले द्यायचे?
हो, दहा हजार. हो हो.
ही एक काळजी आहे.
हा, लोकांचे पैसे असतात व्यवहाराचे.
लोकांचे व्यवहाराचे पोस्टातले पैसे दिलेले ते दहा हजार.
हा सर, आता पोलीस प्रशासन तुम्हाला नियमात सर सहकार्य करणार आहेतच.
हा पैशाचा मदत करणार आहेत ना?
आता पंचनामा झालेला आहे. हो, नाही नाही, ते अ, शोधतील, आरोपी शोधतील. आता त्यांचं ते डिटेक्शन चालू झालेलं असेल. आता तुमची मागणी फक्त एवढीच आहे की आमचा लवकर अ, चोर शोधून त्याला शिक्षा करावी, आमचं काय गेले ते द्यावं.
हम्म. हम्म. नुकसान भरपाई द्यावी माझी, लाग सगळी नुकसान भरपाई द्यावी माझी.